विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण शिक्षक दिनाविषयी एक अप्रतिम भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. प्रेमाचे शब्द, स्नेहाचा स्पर्श. प्रेमाचे शब्द, स्नेहाचा स्पर्श, आपुलकीची नजर, कौतुकाची थाप, सदैव मदतीचा हात, असे आहेत आमुचे गुरुजी खास, असे आहेत आमुचे गुरुजी खास. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझ्या जीवनाला सुंदर बनविणारे माझे सर्व वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, मी इयत्ता पाचवीतील विशाल शिक्षक दिनाविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. सर्वप्रथम आजपर्यंत मला शाळारूपी पवित्र मंदिरात ज्ञानरूपी अमृताचा वर्षाव करून मला आदर्श घडविण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असणाऱ्या माझ्या सर्व गुरूंना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्र हो, देशभरातील शिक्षकांबद्दल आदर व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 5 सप्टेंबर हा दिवस संपूर्ण देशभरात मोठ्या आनंद व उत्साहात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. 5 सप्टेंबर हा दिवस एक आदर्श शिक्षक, प्रसिद्ध तत्वज्ञ आणि भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. आपल्या आईवडिलांकडून आपल्याला आयुष्य मिळतं, पण ते आयुष्य कसं जगावं हे शिक्षक शिकवितात. खरं तर शिक्षक म्हणजे आपल्या आयुष्यातील तो दिवा आहे जो स्वतः जळतो आणि आपल्या आयुष्यातील अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश भरतात. गुरुचा महिमा वर्णन करताना संत कबीर म्हणतात, सब धरती कागज करू, लेखनी सब वनराय. सब धरती कागज करू, लेखनी सब वनराय. सात समुद्र मासी करू, गुरु गुण लिखा न जाय, गुरु गुण लिखा न जाय. खरंय मित्रांनो, अवघ्या पृथ्वीचा कागद केला, साऱ्या जंगलातील लाकडांचा पेन बनवला, सातही समुद्रांची शाई बनवली, तरीही गुरुचा महिमा लिहिण्यास ते कमी पडेल. मित्र हो, गुरुचा महिमा शब्दांत व्यक्त करणं अवघडच नाही तर अशक्य आहे.
ज्याप्रमाणे कुंभार आपल्या मडक्याला आकार देऊन योग्य प्रकारे घडवत असतो, त्याचप्रमाणे शिक्षकही आपल्या विद्यार्थ्यांच्या भविष्याला आकार देत असतात. स्वतःची अपूर्ण स्वप्ने विद्यार्थ्यांच्या रूपाने पूर्ण करत असतात. शिक्षक म्हणजे असत्याकडून सत्याकडे, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीपस्तंभ, जो जीवनाच्या अखेरच्या श्वासापर्यंत विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी धडपडत असतो. मित्र हो, आजच्या काळात तर नवसमाज निर्मिती व समाज परिवर्तन अशी दुहेरी जबाबदारी शिक्षकांवर येऊन पडली आहे. अतिरिक्त कामांचा ताणही खूप वाढला आहे, पण तरीही शिक्षक देशाची आदर्श पिढी घडविण्याचे काम मनोभावे करत आहेत. खरं तर आजचा दिवस शिक्षकांच्या या अमूल्य कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. हा दिवस आपण सर्व शाळा महाविद्यालयांमध्ये सर्व शिक्षकांना फूल, भेटकार्ड व भेटवस्तू इत्यादी देऊन शुभेच्छा देऊन व त्यांचा आशीर्वाद घेऊन साजरा करत असतो. शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवही केला जातो. खरं तर या दिवशीच नव्हे तर नेहमीच शिक्षक या आदराला पात्र असतात. शेवटी मला फक्त इतकेच म्हणावेसे वाटते, ज्ञान देने वाले गुरु का वंदन है, ज्ञान देने वाले गुरु का वंदन है, उनके चरणों की धूल भी चंदन है, उनके चरणों की धूल भी चंदन है. शेवटी पुनश्च एकदा विद्यार्थ्यांच्या जीवनाचं परिसरूपी स्पर्शानं सोनं करणाऱ्या सर्व शिक्षकांना आजच्या शिक्षक दिनी कोटी कोटी वंदन करून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.